हासेगाववाडी येथील काळभैरवनाथ जोगेश्वरी मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात. औसा तालुक्यातील हासेगाववाडी येथे 16 वर्षांपासून पारंपरिक सुरू असलेला अखंड harinam saptah ज्ञानेश्वरी पारायण व शिवपुराण कथेला अक्षय्य तृतीयाच्या शुभमुहूर्तावर सुरुवात करण्यात आली. काळभैरवनाथ व जोगेश्वरी देवीचा महाअभिषेक संपन्न झाला. यावेळी सप्ताहाला सुरुवात करताना दिंडी पालखी मिरवणूक काढत गावभर महिलांनी डोक्यावर कलश घेऊन जय जय रामकृष्ण हरीच्या जयघोषात पालखी मिरवणूक काढण्यात आली. सरपंच नंदू लवटे, उपसरपंच मुक्तेश्वर लवटे, व्यासपीठ प्रमुख उद्धव साठे, सप्ताह कार्यकारी मंडळ मधुकर साठे, माणिक जगताप, दत्ता जगताप, भागवत जाधव, दत्तू गायकवाड, बालाजी जगताप, बालाजी श्रीपती जगताप, संतोष रघुराम जगताप, मनोहर साठे, शेषराव साठे, पवन साठे, रोहित जगताप, दत्ता सुरवसे, मारुती साठे, पांडुरंग जगताप, दत्तात्रय विश्वास जगताप, माणिक सुरवसे, सिद्धू बोबडे, लिंबराज साठे, गोविंद साठे, बालाजी साठे, रघुनाथ पवार, जीवन जगताप, पप्पू गायकवाड, देवा जोगदंड, विकास जोगदंड, सुभाष सरवदे, नागनाथ शेंडगे, सर्जेराव ठवरेसह हासेगाववाडी गावातील ग्रामस्थ व भाविक उपस्थित होते.
गेल्या 16-17 वर्षापासून भक्तिभावानं मनाभावापासून आम्ही इथं सप्ताह करत आहे. सप्ताह साजरा करत असताना गावातील सर्व स्वधर्म सगळ्या जातींना घेऊन आम्ही इथं सप्ताह साजरा करत असतो. सकाळी पहाटे 5 वाजता काकडा असतो. काकडा झाल्यानंतर सकाळी 7 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण असतं. पारायण संपल्यानंतर गाथा भजन असतं. गाथा भजन झाल्यानंतर भोजन दुपारी, आणि भोजन झाल्यानंतर शिवकथा 2 ते 5 पर्यंत शिवकथा चालते. शिवकथा संपल्यानंतर हरिपाठ 6 ते 7 पर्यंत हरिपाठ चालतो. नंतर पुन्हा अजून संध्याकाळचं भोजन आणि पुन्हा रात्री कीर्तन, हरिकीर्तन 9 ते 12 आणि 12 नंतर हरिजागर, असं आमचा हा साप्ताहिक कार्यक्रम इथं हासेगाववाडीमध्ये काळभैरवनाथ मंदिरामध्ये चालत असतो. शिवकथा 2 ते 5 असल्यानंतर आजूबाजूच्या गावातील सुद्धा भक्त मंडळी ह्या ठिकाणी येतात आणि गावातील सर्व या ठिकाणी येऊन आणि हा कथेचा आनंद लुटत असतात. तरी भरपूर गर्दी असते ह्या ठिकाणी. 12 वर्षापासून हा गावातील सर्व लोक आम्हाला साथ देत असतात आणि सर्व गावकरी मंडळ या ठिकाणी साथ दिल्यामुळं भरपूर गर्दी असते, भरपूर साथ मिळत असते. म्हणून आम्ही हा सर्व सोहळा जो असणारा या ठिकाणी वर्षाला चालवित असतो.
माझं नाव पवन उद्धवराव साठे, हासेगावडीचा मी रहिवासी आहे. आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती काळभैरवनाथ जोगेश्वरी मंदिरामध्ये हा सप्ताह उभारण्यात आलेला आहे. हा हा या मंदिराची उभारणी मागील 17 वर्षापूर्वी झालेली आहे आणि सप्ताहाचं 16वं वर्ष आहे. अगोदर काळभैरवनाथ मंदिर हे गावामध्ये नव्हतं, पण आमचे आजोबा रामराव साठे तसेच त्यांचे पुतणे गणेश साठे यांच्या संकल्पनेतून हा मंदिराचा उभारणीची संकल्पना राबविण्यात आली आणि त्यांनी ही जागा देऊन या ठिकाणी 16 वर्षापासून मूर्ती स्थापना करून सोनारी क्षेत्र येथील काळभैरवनाथाची प्रतिष्ठापित मूर्ती इथे बसवण्यात आली. हे जागृत देवस्थान असून येथील मागील 16 वर्षापासून अखंड harinam saptah आणि भागवत श्रीमद भागवत कथा तथा शिवमहापुराण कथा सोहळा चालू असतो. या सोहळ्यासाठी गावातील सर्व नागरिकांचा पुढाकार असून पुढील भावी पिढी युवा तरुण व्यसनापासून दूर राहावे तसेच व्यसनाधीन ते होऊ नये आणि त्यांना परमार्थाचा मार्ग मिळावा या संकल्पनेतून हा सप्ताह चालू असतो. या सप्ताहासाठी अगदी लहान बालकांपासून टाळकरी मृदंग गावामध्ये या मंदिरामध्ये दर सोमवारी त्यांचे एक प्रशिक्षण आणि म्हणजे घेतली जात असते. तसेच दर सोमवारी श्री स्वामी समर्थाचं येथे मंत्रपूजन केलं जातं आणि दरवर्षी हा अखंड harinam saptah अगदी उत्साहात सुरू असतो. यासाठी गावातील प्रतिष्ठित मंडळी तसेच जगताप साठे जसे यांचे कुलदैवत आहे हे सर्व पुढाकाराने ही योग्य सप्ताह पार पडत असतात. हा सप्ताह जो हासेगाववाडीमध्ये सुरू आहे हा आमच्या आजोबा रामराव साठे तथा गणेश साठे यांच्या संकल्पनेतून सुरू आहे. हीच पिढी हीच हा परंपरा उद्धव रामराव साठे हे पुढे घेऊन चालत आहेत. तसेच इथून कित्येक पिढ्या हा सप्ताह या ठिकाणी चालणार आहे आणि गावातील तरुण पिढींना किंवा सर्व परमार्थिक लोकांना या ठिकाणी दरवर्षी सप्त्यामध्ये परमार्थ करण्याची संधी मिळणार आहे. अशी ही संकल्पना आमची सर्वांची आहे.
Loknayak news.